हॅलो फ्रेंड्स, प्रेम फक्त भावना नाही, ते शब्दाचं ग्रामर पण शिकवतं. कधी विचार केला का, आपल्या आयुष्यातले हॅपी आणि सॅड, love आणि हेट, नियर आणि फार हे फक्त इमोशन्स नाहीत, ते Antonyms पण आहेत. आजच्या या खास व्हिडिओत आपण एका Love Story तून English शिकणार आहोत, भावनेतून, मजेतून आणि मनातून. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण ही गोष्ट तुमचं हृदय स्पर्श करेल आणि इंग्लिशही कायमचं लक्षात राहील. Let's begin to story Love and Learn, a story that teaches antonyms through emotion. एक होती आर्या, हसरी, गोड आणि नेहमी पॉझिटिव्ह. आणि एक होता अर्जुन, शांत, थॉटफुल, पण थोडा निगेटिव्ह. दोघांची पहिली भेट झाली एका स्मॉल गावातल्या बिग स्कूलमध्ये. ती म्हणाली, "हाय." तो म्हणाला, "बाय." त्याच क्षणी शब्दाचा खेळ सुरू झाला. ती ओपन असायची, तो क्लोज. ती अर्ली यायची, तो लेट. लाईट मूडमध्ये असायची, तो नेहमी सिरियस. पण हळूहळू हे पॉझिटिव्ह वर्ड अट्रॅक्ट झाले. तो सॅड होता, ती हॅपी. ती म्हणायची, "स्माईल." तो हसायचा आणि म्हणायचा, "तू माझं अपोजिट आहेस." काळ गेला, दोघांमध्ये प्रेम फुललं. ती म्हणाली, "You are my day." तो म्हणाला, "And you are my night." त्यांच्या गोष्टीत English शब्द येऊ लागले. Big, small, hot, cold, fast, slow, weak, strong. जणू ग्रामरसुद्धा त्यांचं प्रेम शिकवत होती. पण जसं प्रत्येक स्टोरीमध्ये ट्विस्ट असतो, तसंच इथेही होतं. ती सिटीला गेली, तो विलेजमध्येच राहिला. ती रिच, तो पुअर. तिचं वर्ल्ड ब्राईट, त्याचं डार्क. तो म्हणाला, "If love is true, distance can't make it false." वर्ष गेली, ती परत आली, पण आता ती मॅरिड होती. तो अजूनही सिंगल, पण मनानं स्ट्रॉंग. ती म्हणाली, "I thought love means together." तो म्हणाला, "Sometimes love means apart." त्या भेटीत त्याने तिला पाहिलं. ती ब्युटिफुल पण ब्रोकन, तो अलोन पण ॲट पीस. ती विचारते, "You still believe in us?" तो म्हणतो, "I still hope, even when life say despair." ती निघून गेली. त्याने फक्त इतकंच म्हटलं, "Love never dies, it only sleeps inside." प्रेमातले प्रत्येक भाव, hot, cold, near, far, happy, sad, आपल्याला एक शिकवण देतात. Antonyms फक्त English नाहीत, ते जीवनाचे शब्द आहेत. If you feel this story, like, share and subscribe. Love and learn, because sometime learning English is not about grammar, it is about emotion.
आता आपण या स्टोरीवर आधारित जे इथे शब्द आलेले आहे Antonyms ते आपण शिकूया. मला असं वाटतं की आता ही story तुम्ही कधीच भुलणार नाही आणि याच्यातले शब्द पण कधीच विसरणार नाही. तर बघा, आता आपण या स्टोरीतले Antonyms पाहू. हॅपी, सॅड म्हणजे आनंदीच्या विरुद्ध दुःखी. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह सकारात्मक आणि नकारात्मक. ओपनच्या विरुद्ध क्लोज, उघडा आणि बंद. अर्लीच्या विरुद्ध लेट म्हणजे लवकरच्या विरुद्ध उशिरा. लाईट, सिरियस म्हणजे हलकं फुलकंच्या विरुद्ध गंभीर. स्मॉलच्या विरुद्ध बिग म्हणजे लहान मोठं. डेच्या विरुद्ध नाईट, दिवस रात्र. हॉटच्या विरुद्ध कोल्ड, गरम आणि थंड. फास्टच्या विरुद्ध स्लो म्हणजे जलद संथ. वीकच्या विरुद्ध स्ट्रॉंग, कमकुवत ताकदवान. ट्रूच्या विरुद्ध फॉल्स, खरं खोटं. सिटीच्या विरुद्ध विलेज, शहर गाव. रिचच्या विरुद्ध पुअर, श्रीमंत गरीब. ब्राईटच्या विरुद्ध डार्क, उजड काळोख. मॅरिडच्या विरुद्ध सिंगल, विवाहित अविवाहित. टुगेदरच्या विरुद्ध अपार्ट म्हणजे एकत्र आणि वेगळे. ब्युटिफुलच्या विरुद्ध ब्रोकन म्हणजे सुंदर आणि तुटलेले. अलोनच्या विरुद्ध क्राऊडेड. ॲट पीस म्हणजे एकटा किंवा गर्दीमध्ये शांत, म्हणजे खूप सारे लोक राहते पण त्याच्यातही आपण शांत असतो. बिलीव्हच्या विरुद्ध डाऊट म्हणजे विश्वास ठेवणे आणि शंका घेणे. होपच्या विरुद्ध डिसअपिअर म्हणजे आशाच्या विरुद्ध निराशा. नियरच्या विरुद्ध फार म्हणजे जवळच्या विरुद्ध दूर. विनच्या विरुद्ध लॉस म्हणजे जिंकणे हरणे. रिमेंबरच्या विरुद्ध फॉरगेट, लक्षात ठेवणे विसरणे. अक्सेप्टच्या विरुद्ध रिजेक्ट म्हणजे स्वीकारण्याच्या विरुद्ध नकारणे. लाईव्हच्या विरुद्ध डाय म्हणजे जगणे आणि मरणे. राईसच्या विरुद्ध फाल म्हणजे उगवणे आणि पडणे. मीटच्या विरुद्ध सेपरेट म्हणजे भेटणेच्या विरुद्ध विभक्त होणे. एम्प्टीच्या विरुद्ध फुल म्हणजे रिकाम्याच्या विरुद्ध भरलेले. बिगिनच्या विरुद्ध एंड म्हणजे सुरुवातच्या विरुद्ध शेवट. आणि लवच्या विरुद्ध हेट म्हणजे प्रेम आणि द्वेष. तर हे सर्व शब्द तुम्ही काय करायचे आहे, एकदम पाठ करून घ्यायचे आहे. आता पाठ करायची गरजच नाही, कारण आपण इतकी छान story वाचलेली आहे की ते शब्द आपल्या पूर्ण डोक्यामध्ये बसलेले असणार. तर आता आपण बघूया की ह्या शब्दापैकी तुम्हाला किती शब्द लक्षात राहिलेले आहे. तर याच्यावर आपण एक छोटीशी टेस्ट घेऊया. बघा, खाली विरुद्ध शब्द आहे जे तुम्हाला भरायचे आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उत्तर सांगणार नाही, तर तुम्हाला हे उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. जसं हॅपीच्या विरुद्ध काय येणार, ओपनच्या विरुद्ध काय येणार, अर्लीच्या antonyms, लाईटचा antonyms, small, hot, weak, true, rich, bright, married, together, beautiful, believe आणि होप. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघितला आपण, ते शब्द वगैरे शिकले पूर्ण, इतकी छानपैकी story शिकली. तर आता तुम्हाला हे सर्वच्या सर्व शब्द मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे का यांच्या अपोजिट वर्ड म्हणजे यांचा अँटोनॉम काय काय येणार. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, युजफुल वाटला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्राला पण शेअर करा, म्हणजे त्याला पण अशा इंटरेस्टिंग Love Story तून इंग्रजी शिकता आली पाहिजे. आणि हे शब्द कमेंट करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.